नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, आपण आर्थिक संकटामध्ये असाल, आपल्याला पैशांची अडचण निर्माण होत असेल, आपल्याकडे पैसे नसतील, आपल्यावर कर्जाचा बोजा खूप झाला असेल, आपल्याकडे आता आपल्या मुलांसाठी, बायकोसाठी, भावासाठी, बहिणीसाठी, आईवडिलांसाठी पैसे नसतील, मर्यादित आपलं उत्पन्न झालेलं आहे, परंतु गरजा खूप आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण काय करायला पाहिजे या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगणार आहे. परंतु हा व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका. स्किप जर हा व्हिडिओ केला तर तुम्हाला काहीच समजणार नाही. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. बघा, एखाद्याजवळ पैसे कमी आहेत, त्याची उत्पन्नाचे साधनं जे आहेत ते सुद्धा कमी आहेत, तरी तो इतरांना उसनवारी देतो, पैशांचे गैरव्यवहार करतो. तर अशा वेळी आपल्या स्वतःच्या सवयी जे आहेत किंवा आपले आर्थिक निर्णय जे आहेत हे आपण पाहिले पाहिजेत. आपलं काय चुकते आहे, मी तेच मुद्दे घेऊन या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की आपल्या चांगल्या आर्थिक सवयी कोणत्या. स्वतःचा जर आर्थिक विकास आपल्याला करायचा असेल तर आपण कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, हे सर्व काही या व्हिडिओमध्ये मी सांगतो आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, स्वतःच्या आर्थिक सवयींचा आपण पुनर्विचार केला पाहिजे. कधीकधी आपल्या हाती जेव्हापासून पैसे आले तेव्हापासून आपल्या जर आर्थिक सवयी चांगल्या नसल्या तर त्या शेवटपर्यंत तशाच राहतात. म्हणून आता सध्या तरी तुम्ही आर्थिक सवयींचा विचार केला पाहिजे, पुनर्विचार ज्याला आपण म्हणतो तो. सर्वात पहिल्यांदा तुम्ही उसनवारी बंद करा. सध्याच्या परिस्थितीत अशी तुमची परिस्थिती आहे की दुसऱ्यांना तुम्ही पैसे देऊ शकत नाही आणि जर दिले तर ती सर्वात मोठी चूक असणार आहे. कारण स्वतःची तुमची आर्थिक परिस्थिती अशी नाही आहे की तुम्ही दुसऱ्याला पैसे उसनवारी करू शकाल. म्हणून उसनवारी पूर्णपणे बंद करा. दुसरा मुद्दा आणखी लक्षात घ्या की पैशांचा हिशोब ठेवा. जेव्हा आपण दिवसभर पैसे खर्च करतो, झोपायच्या वेळेस आपल्याला विचार येते की माझ्याजवळ आज एवढे पैसे होते परंतु गेले कुठे, त्याचा आपण हिशोब करत नाही. महिन्याचे जे उत्पन्न आहे किंवा खर्च जो आहे ह्याचा सविस्तर अंदाज आपण घेतला पाहिजे, तो लिहून ठेवला पाहिजे. शक्यतोवर अनावश्यक खर्च कमी करण्यासाठी आपलं हे पहिलं पाऊल आहे, महत्त्वाचा टप्पा आपल्याला म्हणता येईल. जोपर्यंत तुम्ही तुमच्या पैशांचा हिशोब ठेवणार नाही तोपर्यंत तुमचे पैसे आले कुठून आणि चालले कुठे हे तुम्हाला काहीच समजणार नाही. म्हणून पैशांचा हिशोब ठेवा. दुसरी गोष्ट तुम्ही याच्यामध्ये करू शकता की उत्पन्नाचे स्रोत वाढवा. उत्पन्न वाढवण्याचे काही मार्ग आहेत, ते आपण शोधले पाहिजेत. बघा, तुम्ही कुठलाही उद्योगधंदा करा, एक छोटंसं दुकान का होईना ते जरी टाकलं तुम्ही तरी चालतंय, परंतु काही ना काही मिळकत येणं खूप गरजेचं आहे. पैसा घरामध्ये रोज येणं गरजेचं आहे, तरच तुमची परिस्थिती सुधारणार आहे. बघा, अतिरिक्त उत्पन्नाचे भरपूर असे स्रोत आहेत. तुम्ही शिकलेले नसले, तुम्ही ज्याला आपण म्हणतो की ग्रॅज्युएशन तुमचं झालेलं नसलं किंवा तुम्ही मोठं शिक्षण घेतलेलं नसलं तरीसुद्धा काही काही गोष्टी तुम्ही घरूनसुद्धा करू शकता. जसं की ऑनलाईन काम करू शकता, पार्ट टाईम तुम्ही जॉब करू शकता, फ्रीलान्सिंग करू शकता. तुमच्याजवळ काही स्किल असले तर छोट्या व्यवसायाची सुरुवात तुम्ही करू शकता, भाजीपाल्याचं दुकान तुम्ही सुरू करू शकता.
किंवा फळ फळावळ जे आहेत त्याचं दुकान तुम्ही सुरू करू शकता. आता तुम्ही म्हणसाल की माझ्या घरच्यांनी कधीच हे कामं केले नाहीत, तर बाबा तुला हे करावंच लागणार आहे, कारण त्याशिवाय तुझे अतिरिक्त उत्पन्न वाढणार नाही आहे. लोकांना लाजू नको, कारण तुझ्या घरची परिस्थिती ही तुलाच माहिती आहे. तुला कोणीही 10 रुपये रोज आणून देणार नाही, ते 10 रुपये तुलाच कमावं लागणार आहेत. तू उसनवारी करशील, परंतु ते तुला द्यावेच लागणार आहेत आणि जर दिले नाही तर तुझ्या घरी लोकसुद्धा येणार आहेत. म्हणून छोटीशी विक्री करा. म्हणजे हे काम तुम्ही मन लावून केलं पाहिजे. तुमच्याजवळ कुठली स्किल नाही आहे तर त्यासाठी तुम्ही काय करा की सध्या जे काम करताय त्यामध्ये अधिक कौशल्य मिळवण्याचा प्रयत्न करा. आता तुम्ही समजा भाजीपाल्याचा व्यवसाय करत आहात तर एक छोटंसं दुकान तुम्ही टाकलेलं आहे तर ते मोठं करण्याचा प्रयत्न करा. त्यामध्ये चांगल्या वस्तू, भाज्या, फळं हे आणण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आपण आपलं कौशल्य त्यामध्ये वाढवलं पाहिजे, लोकांना आकर्षित केलं पाहिजे. कुठलाही व्यवसाय तुम्ही करा, जोपर्यंत तुम्ही तुमचं कौशल्य वाढवणार नाही, त्याच्यामध्ये वाढ करणार नाही, तोपर्यंत तुमचा व्यवसाय हा भरभराटीला येणार नाही. तो व्यवसाय तिथल्या तिथेच राहील. म्हणून हे काम अगोदर करून टाका. आता बघा, तिसरी गोष्ट आपल्याला दिसते की मानसिकता बदलणे खूप आवश्यक आहे. तुम्ही स्वतःला अजून ओळखलं नाही, कारण दोन जे मनं आहेत माणसाला ते असतात. एक मन म्हणतं की खर्च कर, परंतु जे आतलं मन आहे ते म्हणतं नाही रे बाबा खर्च करू नको, काही गरज नाही एवढा खर्च करण्याची. नकार देणं शिका. म्हणून स्वतःच्या ज्या गरजा आहेत त्या अगोदर ओळखा. दुसऱ्यांसाठी स्वतःचे नुकसान होणार असेल तर नकार देणं शिकणं खूप गरजेचं आहे. नकार हा खूप गरजेचा आहे. कोणी तुमचा नातलग असेल, मित्र असेल, जवळचे असतील, तर आपली जर हैसियत नाही आहे, आपल्याजवळ पैसे नाही आहेत, तर नकार द्यायला शिका. कारण मदतीची इच्छा तुमचीही आहे, परंतु तुमची परिस्थिती सध्या अशी नाही आहे की तुम्ही कोणाला मदत करू शकाल. म्हणून पुढे जाऊन होतकरू होऊन काही ज्याला आपण म्हणतो इच्छा, आपली इच्छा नसेल तरीही आपल्याला काही काही गोष्टी कराव्या लागतात, परंतु ते करणं टाळणं खूप गरजेचं आहे. पुढाकार घ्या, परंतु त्यामध्ये तुमच्याकडून होईल तेवढीच मदत करा. आता बघा, आणखी एक गोष्ट याच्यामध्ये आहे की आर्थिक शिस्त पाळणं खूप गरजेचं आहे. स्वतःला आर्थिक शिस्त लावणं म्हणजेच दर महिन्याला तुमची बचत 20 ते 30% तुमच्या कमाईच्या होणं खूप गरजेचं आहे. अत्यावश्यक गोष्टींवर खर्च करणं खूप गरजेचं आहे. रोजच्या जीवनमरणासाठी ज्या ज्या वस्तू आहेत त्याच तुम्ही वापरा. ज्याला आपण म्हणतो की इम्पोर्टेड वस्तू किंवा कॉस्टली वस्तू ह्या शक्यतोवर सध्या टाळा. तुमची परिस्थिती सध्या तशी नाही आहे. आणि दुसऱ्याला दाखवण्यासाठी गाड्या घेणं, कुठली वस्तू घेणं, कपडे चांगले वापरणं हे काही चांगलं नाही आहे. तुमची परिस्थिती सध्या नाही आहे तरीसुद्धा तुम्ही ते करत असाल तर तुमच्यावर कर्जाचा डोंगर उभा राहील. म्हणून सध्या तुम्हाला आवश्यक वस्तू ज्या आहेत, ज्या घरामध्ये तुम्हाला जीवन जगण्यासाठी आवश्यक आहेत त्याच घ्या. ऐश आरामाच्या वस्तू घेऊ नका.
त्यानंतर चौथी गोष्ट तुम्ही करा म्हणजे कर्ज आणि गुंतवणुकीचे विचारपूर्वक नियोजन करा. बघा, तुम्ही कर्ज घेत असाल किंवा घेतलेले असेल तर त्याचा पुनर्विचार करणं खूप गरजेचं आहे. गुंतवणुकीचा विचार करणं खूप गरजेचं आहे. आता कर्ज घेणं शक्यतोवर आपण अशा वेळेस टाळलं पाहिजे. सध्याच्या परिस्थितीमध्ये नवे कर्ज घेणं टाळावे. आधीच्या कर्जाची परतफेड हळूहळू आपण केली पाहिजे. जे मोठं कर्ज असेल, जास्त व्याजाचं असेल, ते कर्ज अगोदर आपण फेडलं पाहिजे, नंतर कमी व्याजाचं, नंतर त्यापेक्षा कमी व्याजाचं. तर अशा प्रकारे आपण मोठ्या व्याजाचं कर्ज सुरुवातीला फेडून टाका. त्यानंतर आणखी एक गोष्ट आहे की छोट्या प्रमाणावर बचत सुरू करा. छोट्या छोट्या बचतीच्या सवयी तुम्हाला पुढे नेणार आहेत. तुमचे रोज 10 रुपये मागं पडले किंवा बचत झाली तर तुमच्यासाठी ते चांगलं आहे. महिन्याला थोडेसे का होईना परंतु पैसे आपण बाजूला ठेवले पाहिजेत. अगदी तुमच्या मिसेसजवळ ठेवून द्या, तुमच्या भावाजवळ ठेवा, बँकेत ठेवा, कुठल्या तरी उद्योगामध्ये ते पैसे गुंतवा, बँकेमध्ये ठेवून आपण बचत करू शकतो, है ना. अगदी 50-100 रुपये जरी असले तरी त्याची सवय लावणं खूप गरजेचं आहे. हेच पैसे तुम्हाला कामी येणार आहेत पुढे. त्यानंतर तुम्ही अशा परिस्थितीमध्ये आहात की तुम्ही ह्या गोष्टी दुसऱ्याला सांगू शकत नाही, कारण मित्र काय म्हणेल, नातेवाईक काय म्हणतील, भाऊ काय म्हणेल, आई वडील काय म्हणतील, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आहात. मग आता काय करायचं, तर एक सल्लागार घ्या. भरपूर यूट्यूबवर किंवा ऑनलाईन तुम्हाला जे सल्लागार आहेत, आर्थिक सल्लागार त्यांना आपण म्हणतो, ते सल्लागार तुम्हाला योग्य सल्ला देतील की तुम्ही नेमकं केलं काय पाहिजे. तुमचा एवढा पगार आहे किंवा तुमची एवढी मिळकत आहे, तुम्ही व्यवसायातून एवढे पैसे मिळवत आहात, तर तुम्ही नेमकं केलं काय पाहिजे, हे तुम्हाला छोटीशी फी घेऊन ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतात. म्हणून आर्थिक सल्लागार किंवा अनुभवी व्यक्तींचा आपण सल्ला घेतला पाहिजे. जो तुम्हाला ओळखतो आहे, जो तुमच्या जवळचा आहे, त्याचाही सल्ला घेतला तरी चालेल. कधी कधी बाहेरून योग्य मार्गदर्शन मिळाले तर आपल्याला दिशा मिळते, सापडते. स्थानिक स्वयंसेवी संस्था आहेत, ऑनलाईन मोफत सल्ला देणारे प्लॅटफॉर्म तुम्ही घेऊ शकता, त्यामधून तुम्हाला चांगला सल्ला मिळेल. तर अशा प्रकारे ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. आणि शक्यतोवर सध्या तुमची परिस्थिती जशी आहे त्या परिस्थितीमध्ये तुम्ही लाजू नका, कारण तुम्हाला ही जी सवय लागलेली आहे की लाजत गाजत काही करणं, म्हणजे ज्याला म्हणतो आपण की गरज कशाची आहे हे न ओळखता आपण काम करत राहतो. म्हणजे सध्या गरज कशाची आहे तर कुठला तरी उद्योग, पैसे कुठून येतील हे पाहणं, हे करणं गरजेचं आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही टाळतायत आणि स्वतःचं मन मारून तुम्ही कोपऱ्यामध्ये जाऊन कुठेतरी विचार करताय, कुठेतरी बाहेर जाऊन विचार करताय, कोणाला काही सांगत नाही आहे, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आहात. त्यामुळे तुम्ही काय करा अगोदर की ह्या गोष्टींचा सर्व विचार जो आहे तो मनातून काढून टाका की आपल्याला एवढं कर्ज झालं आहे, आपल्याला एवढे देणे आहेत, मुलीचं लग्न आलं आहे, किंवा मुलाचं शिक्षण आहे, घरी काही मोठा कार्यक्रम करायचा आहे, तर सध्या टेन्शन घेऊ नका. सुरुवातीला तुम्हाला टेन्शन काढून टाकावं लागणार आहे. शांततेनं विचार करा, मन लावून विचार करा. थोडं 5-10 मिनटं मेडिटेशन केलं तरी चालेल. एखाद्या मंदिरामध्ये जाऊन बसा, जिथे तुम्हाला शांतता मिळत असेल अशा ठिकाणी तुम्ही जा, तिथे बसा. 2, 4, 5 दिवस तुम्ही जर असं केलं तर तुमचं मन शांत होईल आणि तुम्हाला निर्णय घेण्यासाठी मदत होईल. कारण तुम्ही जर अशा परिस्थितीमध्ये आहात तर तुम्ही योग्य निर्णय नाही घेऊ शकत, कारण अशा परिस्थितीमध्ये निर्णय हे चुकतात. म्हणून तुम्ही अगोदर स्वतःला शांत करणं खूप गरजेचं आहे. तुमचं मन शांत असेल तर तुम्ही योग्य निर्णय घेण्यासाठी प्रवृत्त व्हाल. चांगलं तुम्हाला काहीतरी विचारपूर्वक जे म्हणतो ते तुमच्या डोक्यामध्ये येईल आणि मग तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकाल. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. याहीपेक्षा चांगला व्हिडिओ तुम्हाला आणखीनही चांगल्या पद्धतीने समजू शकेल अशा प्रकारची माहिती मी पुढील व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा आणि हो, चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.